सुप्रिया माझी मुलगी आहे, ती कधीही भाजपासोबत जाणार नाही. एकत्र येण्याचा निर्णय अजित आणि सुप्रिया यांनी घ्यावा, मी त्या प्रक्रियेत नाही. sharad pawar यांच्या या बोलण्याचा अर्थ काय घ्यावा याबाबत राज्यात तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. म्हणजे एकीकडे सुप्रिया भाजपासोबत जाणार नाही असं सांगताना दुसरीकडे एकत्र येण्याचा निर्णय मात्र sharad pawar, अजितदादा आणि सुप्रियाताई यांच्यावर टाकतात. म्हणजे दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का? ही परिवर्तनाची नांदी तर नव्हे. ajit pawar सध्या महायुतीत आहेत आणि महायुती राज्यात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात सक्षम कारभार करते आहे. supriya sule खासदार आहेत, मग देशाच्या राजकारणात जर त्यांना राहायचं असेल तर दुसरीकडे अजितदादांशी जुळवून घ्यायचं असेल तर त्यांनी लोकसभेत कोणत्या बाकावर बसावं? sharad pawar यांच्या बोलण्याचे अनेक अर्थ निघतात. मग त्यांच्या या विधानाचा अर्थ नेमका काय काढावा यावर काही जाणत्या पत्रकारांशी बोलून त्यांची मतं आम्ही जाणून घेतली आहेत आणि sharad pawar यांच्याबाबत काही आम्हाला असणारी माहिती यावरून हा व्हिडिओ Gheun Taak करत आहे. हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. sharad pawar अत्यंत धूर्त राजकारणी म्हणून त्यांना अवघा महाराष्ट्र ओळखतो. आपल्याला कधी, कुठे आणि कसं विधान करायचंय हे त्यांना चांगलंच माहिती असतं. अगदी 1978 साली पावसाळी अधिवेशन सुरू असताना पुलोदची स्थापना करून त्यांनी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला होता तर आपल्याच ज्येष्ठ नेत्याच्या पाठीत. त्यांचं नाव होतं वसंतदादा पाटील. अगदी तेव्हापासूनच ते आजवर sharad pawar काय करतील याचा भरोसा कोणीच कधीच देऊ शकत नाही. म्हणजे अगदी राज्यात सत्ता हवी असताना राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करणं असो किंवा फडणवीसांचं सरकार पाडण्यासाठी उद्धव ठाकरे यांना आपल्यासोबत घेऊन महाविकास आघाडीची स्थापना करणं असो, sharad pawar यांनी फक्त आपल्या स्वार्थाचं राजकारण केलं यात दुमतच नाहीये. आता सुद्धा sharad pawar यांनी हे विधान करून राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवून दिलेली आहे. म्हणजे राज्यात एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आता अजितदादा आणि सुप्रियाताई हे बहीण भाऊ आता एकत्र येणार का याची सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. एकत्र येण्याचा निर्णय अजित आणि सुप्रिया यांनी घ्यावा म्हणजे अर्थ काय? म्हणजे sharad pawar यांनी पक्षाची धुरा पुढच्या पिढीकडे सोपवली असा त्याचा अर्थ घ्यावा का? म्हणजे आता sharad pawar राजकीय निवृत्तीचे संकेत देत आहेत का? राष्ट्रवादी ajit pawar गट बनताना मुळातच अजित पवारांनी आता साहेबांनी निवृत्त व्हावं असं सांगितलं होतं, त्याची उपरती आता शरद पवारांना होतीये का?
राष्ट्रवादी शरद पवार गटात सारं काही आलबेल नाहीये का, असे सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होणारच. अजितदादा यांचं राष्ट्रवादीतलं वाढतं वजन शरद पवारांना नाईलाजाने का होईना मान्य करावं लागतंय का? supriya sule या राष्ट्रीय अध्यक्ष राहतील असं सांगणारे शरद पवार आता एकत्र यायचा निर्णय दादा आणि ताई यांच्यावर का टाकत आहेत, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. मग अशात प्रश्न हा निर्माण होतो की शरद पवार यांच्या या म्हणण्याचा अर्थ नेमका काय घ्यावा? शरद पवारांनी केलेलं विधान पुन्हा एकदा ऐका. सुप्रिया माझी मुलगी आहे, ती कधीही भाजपासोबत जाणार नाही. एकत्र येण्याचा निर्णय अजित आणि सुप्रिया यांनी घ्यावा, मी त्या प्रक्रियेत नाही. आता हे विधान पवारांनी करण्यामागचं कारण म्हणजे सध्या राज्यातली महाविकास आघाडी काही जबरदस्त करण्याच्या स्थितीत नाहीये. म्हणजे विधानसभा निवडणूक आठवा, त्यात महाविकास आघाडीला कशा प्रकारे मतदार राजाने साफ नाकारलं ते बघा. त्यानंतर राज्यात फडणवीसांच्या नेतृत्वाखाली प्रगती पहा, रोजगारात झालेली वाढ पहा, महायुतीच्या सरकारच्या कामाचा वेग पहा, त्यांचे निर्णय बघा. अशात महाविकास आघाडीच्या हातात फार काही नाहीये. दुसरीकडे राज्यात महापालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यात जर टिकायचं असेल तर युतीसोबत हात मिळवणी करण्याशिवाय पर्याय उरत नाही. पवारांना हे चांगलंच माहितीये. अंदर की बात अशी आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटात एक गट असा सुद्धा आहे जो भाजपा किंवा एकंदरीतच युतीत जाण्याचा निर्णयावर ठाम आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या लोकांना तर ajit pawar गट सुरक्षित वाटतो आहे, म्हणजे बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस हाच राहील आणि सत्तेत वाटा सुद्धा मिळवता येईल अशी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातल्या लोकांची धारणा आहे. आणि याचाच फायदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजितदादांना होणार हे सुद्धा शरद पवारांनी चांगलंच जाणून घेतलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा खालोखाल ajit pawar बॉस ठरू शकतात हे सुद्धा ज्येष्ठ पवार चांगलेच जाणतात. शरद पवार यांनी अलीकडच्या काळात दोनदा अजित पवारांची भेट घेतली होती. ही भेट राजकीय नव्हती असं भलेही दोन्ही पवार सांगो, मात्र या भेटीत काय घडलं असू शकतं हे राज्यातली जनता चांगल्या प्रकारे जाणते आहे. इंग्रजीत एक म्हण आहे, everything is fair in love and war. राज्याच्या सद्यस्थितीतल्या राजकारणाबद्दल बोलायचं झालं तर everything is fair in politics असंच आपल्याला म्हणावं लागेल. ज्याप्रमाणे राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव यांची उबाठा आगामी काळात एकत्र येण्याची चिन्ह आहेत, त्याचप्रमाणे उद्या शरद पवार आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी एकत्र आली तर नवल वाटायला नको, कारण आगामी निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो असं राजकीय तज्ज्ञ सध्या तरी सांगत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांनी पुन्हा एक धूर्त चाल खेळली आहे की शरद पवार कधी नव्हे ते गोंधळलेल्या मनस्थितीत आहेत?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? अजितदादा राष्ट्रवादीचे डॉन बनणार का? supriya sule दादांशी बोलण्यास तयार होतील का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत sharad pawar गटाला फटका बसणार आहे का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.